नमस्कार मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, तुमचं बाळ अचानक रडते का, तर मग बाळाचं पोट तर दुखत नाही ना? तर आज आपण हेच या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच बाळाच्या आरोग्याविषयी डेली अपडेट्ससाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करून घ्या. चला तर वळूया आपल्या टॉपिककडे. 90% बाळ रडण्याचं कारण हे बाळाचं पोट दुखणे असते, पण या व्यतिरिक्त बाळ का रडते ते आपण प्रथम बघू. बाळाची झोप जर व्यवस्थित झाली नसेल तर बाळ चिडचिड करून रडू शकते. बाळाला घातलेलं डायपर खूप वेळापासून जर चेंज केलेलं नसेल व त्यात बाळाने सू केलेली असेल तरीसुद्धा बाळ रडू शकते. तसेच बाळाचे जर पोट व्यवस्थित भरत नसेल व योग्य टाईमवर त्याला स्तनपान होत नसेल तरीसुद्धा बाळ रडू शकते. बाळाच्या आईच्या जेवणामध्ये तिखट किंवा वायताळ जर खाण्यात आलं तर ते बाळाला त्रासदायक ठरू शकते, त्यामुळे सुद्धा बाळ रडू शकते. ज्या ठिकाणी बाळ झोपत असेल तिथे जर मच्छर किंवा डास असेल तर त्यांनी बाळाला चावा घेतला तर त्वरित बाळ रडण्यास सुरुवात करते. किंवा बाळाला जर दात निघत असेल तर हिरड्या आणि कान दुखते, त्यामुळे सुद्धा बाळ रडू शकते. तसेच बाळाला जर लघवी करताना त्रास होत असेल तरीसुद्धा बाळ रडू शकते. तर मित्रांनो, वरील कुठल्याच गोष्टी जर मातापित्यांच्या निदर्शनात नसेल तर बाळाचं पोटच दुखत असेल हे मुख्य कारण असू शकते. त्यासाठी बाळाला कोणत्या मेडिसिन देणं गरजेचे आहे ते मी आता तुम्हाला सांगणार आहे. तर 0 ते 5 महिन्याचं बाळ असेल तर त्याला कार्मिसाईड ड्रॉप तसेच cyclopam drop हे 1 महिन्याचं बाळ असेल तर त्याला 2 थेंब cyclopam drop TDSमध्ये म्हणजे 3 वेळा आणि कार्मिसाईड ड्रॉप एक महिन्याच्या बाळाला 2 थेंब 2 वेळा. तसेच 2 महिन्याचं बाळ असेल तर त्याला 3 थेंब सायक्लोपाम ड्रॉपचे 3 वेळा आणि कार्मिसाईड ड्रॉपचे 2 वेळा. ठीक आहे, या पद्धतीने आपण बाळाला डोस देऊ शकतो. तसेच 6 ते 14 महिन्यापर्यंत जे बाळ असतं त्याला आपण सिरप वापरतो. त्यामध्ये cyclopam syrup आणि कार्मिसाईड सिरप. कार्मिसाईड सिरप हे पोटाचा गच्चपणा तसेच बाळाला जर पोटामध्ये कुठल्याही प्रकारचं स्टूल पास होण्यासाठी अडथळा येत असेल, गॅस निर्माण झालेला असेल पोटामध्ये, तर हे कार्मिसाईड सिरप त्याच्यावर काम करते आणि Cyclopam syrup हे बाळाचं पोट दुखणं थांबवते. ठीक आहे. तर याच्यामध्ये 6 महिन्याचं जे बाळ आहे त्याला सायक्लोपामचे 7 थेंब 3 वेळा आणि कार्मिसाईडचे 7 थेंब 2 वेळा या पद्धतीनं आपण देऊ शकतो. तर मित्रांनो, कुठलेही मेडिसिन शक्यतो पिडियाट्रिशियनच्या कन्सल्टनुसारच आपल्याला घेणं गरजेचं आहे, नाहीतर याचे विपरीत परिणामसुद्धा आपल्या बाळावर होऊ शकतात. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.